हे बघा, हा असा आपला मस्त खमण झाला साधा सुद्धा पटकन. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नाश्त्याला करायचं आहे, पण जरा तेलकट वगैरे नको म्हणून म्हटलं साधंसुधं काहीतरी करावं. खमण करणार आहे मी आज, दाखवते तुम्हाला, कमी तेलाचा वापर होईल म्हणून. चला तर करायला घेते मी. हा आवाज बघा मेट्रोचा, आमच्याकडे तर दिवस रात्र हे आवाज असा चालूच असतो. किती काही करा, दारं लावून घेतली तरी आवाज येतोच. हे बघा, बेसन पीठ घेते मी एक वाटीभर, गच्च भरून नाही घेतली म्हणून थोडंसं अजून वर घेते, चाळून घेते पीठ. चाळून का घ्यायचं, गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे म्हणून चांगलं चाळून घ्यायचं. त्यासाठी बघा मी चार पाच मिरच्या घेतल्यात, आलं लसूण आणि मीठ हे कुटून घेते थोडंसं बारीक करून. एकीकडं कढई ठेवली, त्या कढईमध्ये बघा आपण माठाखाली जो ती रिंग ठेवतो ना ती ठेवली मी, त्यात पाणी घालून घेते. हे बॅटर तयार करेपर्यंत पाणी मात्र आधी उकळायला ठेवायचं, पाणी उकळलं पाहिजे आधी. तर हे बघा पाणी एकीकडे ठेवलं आहे उकळायला, पीठ चाळून घेतलं, थोडंसं बारीक निघालीच त्यात पिठात. आता ह्यात थोडंसं एक पाव वाटी रवा घातला मी, अर्धी पण नाही पाव वाटी, तो पण चाळून घेतला. बारीकच आहे रवा, त्यात काय निघालं नाही. हळद घालते बघा, थोडीशी घातली हळद. ते जे मीठ मिरची आलं कुटून घेतलं आहे ना त्यात थोडंसं पाणी घालून ते पण गाळून घेते, त्याचा फक्त अर्क घ्यायचा, चोथा बाजूला काढून टाकायचा. चो तो चोथा वरणात भाजीत कशात आपण वापरू शकतो, ते पण गाळून घेते मग. गाळून घेतलं ते, चोथा काढून टाकला. थोडंसं पाणी टाकून घेते त्यात. आपण ज्या वाटीनं पीठ घेतलं आहे ना त्याच वाटीनं पाणी घेते. थोडंसं आधी वापरलं आहे ना आपण पाणी ह्यात, तर मग एक वाटीभर पाणी घेते, ते चांगलं मिक्स करून घेते बघा, एकजीव करून घेते. एकीकडं पाणी उकळतंय ते, पाणी घालते. पूर्ण वाटी पण नाही लागणार पाणी, आपण थोडंसं आधी वापरले ना. चांगलं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्याने काय हलकं होतं पीठ जरा चांगलं. हे बघा, परत थोडंसं घेतलं पाणी. ह्यात मी थोडासा एक पाव चमचा, अर्ध्यापेक्षाही कमी पाव चमचा बेकिंग सोडा घालते बघा. एक थेंबर पाणी घालून परत ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोय सोडा आयत्या वेळी घालायचा, आधी नाही घालायचा, कारण तो लगेच ॲक्टिव्ह होतो. चांगलं फेटून घेते परत सोडा घातला की. आणि मी कुकरच्या डब्यामध्येच लावणार आहे, तुम्ही ताटात वगैरे पण लावू शकता. मी एका वाटीचाच करते, त्यामुळे मग कुकरच्या डब्यातच लावणार आहे. हे बघा, ह्या कुकरच्या डब्याला ना तेल लावून घेते, थोडंसं तेल लावून घेते. व्यवस्थित तेल लावून घेतलं त्याला, म्हणजे मग कसं चिकटत नाही. आता हे बॅटर ह्यात घालून घेते. सगळं घालून घेतलं त्यात, हातानेच पुसून घ्यावं लागेल. पुसून घेतलं सगळं चांगलं. थोडंसं असं जरा टॅप करून घेते, म्हणजे एकसारखं बसतं ते डब्यामध्ये. हे बघा, इकडं चांगलं पाणी उकळले. आता हे ठेवून देते मी. ती मध्ये रिंग ठेवली आहे ना कढईमध्ये, आपण जे माठाखाली वगैरे ठेवतो ती रिंग ठेवली आहे मी. आता त्याच्यावर व्यवस्थित झाकण बसेल असं झाकण ठेवलं पालथं. ते बघा, चांगलं वीस मिनटं मी होऊ देते. चांगलं उकळलेलं पाणी आहे, किंचित जरा गॅस मध्यम करून वीस मिनटं ठेवून द्यायचं. हे बघा, झालं आहे, वीस मिनटं झाली. बघूया आपण आता हे झालं आहे का.
टूथपिक किंवा सुरी घालून बघायचं. टूथपिकने बघते. हे बघा, स्वच्छ निघते, म्हणजे अजिबात त्याला काही चिकटलेलं नाही आहे, म्हणजे झालं आहे आपलं. आता हे खाली उतरून घेते, फोडणी घालू आपण त्याला. मी कढईमध्येच घालते फोडणी, कारण ना छोट्या भांड्यामध्ये कढई आपलं सॉरी फोडणी घालायला घेतली की कधी कधी भडका होतो, माझ्याकडून झालेला आहे, म्हणून मी ह्या कढईमध्येच ठेवणार आहे. लिंबू पिळून घालते आपण बॅटरमध्ये लिंबू दही वगैरे काही घातलेलं नाही आहे, ते मी आता फोडणीत घालणार आहे. तेल घातलं बघा आणि एक मिरची बारीक चिरून टाकली. आपण आधी पण कुटून मिरचीचा अर्क घातलेला आहे ना. मोहरी घातली, थोडेसे पांढरे तीळ घालणार आहे फोडणीला. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतात. हे बघा, अर्धा चमचा पांढरे तीळ घातले फोडणीमध्ये आणि पाणी घातलं. कोथिंबीर घालायची, कोथिंबीर घातली, एक चमचाभर साखर घालते त्यात आणि उकळू देते चांगलं. लिंबू पिळून घालायचं. साखर घातली बघा चमचाभर आणि अर्ध लिंबू पिळून घालते. आपण ते बॅटर बनवताना, ढोकळा बनवताना त्यात आंबट काही घातलेलं नाही आहे ना, मग ह्या फोडणीमध्ये मी घालते. तुम्ही त्या बॅटरमध्ये पण दही, ताक किंवा लिंबू लिंबूसत्व घालू शकता आपापल्या आवडीप्रमाणे. मी फोडणीमध्ये घालते. आता ह्याला उकळी येऊ देते चांगली फोडणीला, ह्या उकळू देते चांगलं. छोट्या भांड्यामध्ये फोडणी घातली की ते भडका होतो, मोठ्या कढईमध्ये घातली म्हणजे चांगली उकळेल पण. चला तर तोपर्यंत हा खमण मी मोकळा करून घेते, बघते निघतोय कसा तो. सुरीने आधी हलका करून घेते. बघूया आता या ताटात काढून निघाला बघा. हे बघा, चांगली जाळी दिसतीये, होल होल दिसतेत ना. सरळ करून घेते, कापून मग त्याच्यावर आपण ती फोडणी घालू. असे कसे आपल्याला हवेत तसे लहान मोठे पीस करून घ्यायचे. हे बघा, असे पीस करून घेतले. आता ती फोडणी घालते मी त्यात. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत ते फोडणी जाते.
हे बघा, ह्यात आता घालून घेते ती फोडणी मी. हे बघा, आता हे पीस मोकळे करून घेते. चालेल, झालेत मोकळे असे चांगले. सगळे सुट्टे करून घेते. दाखवते तुम्हाला एक काढून. हे बघा, असे आपले मस्त खमणचे पीस निघालेत. दाखवते तुम्हाला. हे बघा, कसा वाटला तुम्हाला आजचा हा साधा सोपा खमण, कमी तेलाचा वापर करून कसा वाटला सांगा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.